ती लाईट आकाशापर्यंत जाईल.
ते लाईट कसं आहे पलीकडचे?
ते
सबस्टेशन झालंय बघितलं. माझ्या मते की हे काय हे रोड आहे
ठीक आहे सर, रोड आहे शेतीचा आहे.
शेवटी तरी कुठे व्हिडिओ टाकून देऊ उद्या.
हा
उद्या व्हिडिओ टाकून देऊ म्हटलं याचा आपण.
आणि ही लाईट मुंबईला जाणार.
ते मुंबईला चालली इथून लाईट
मुंबईला इथून
मुंबईला गेली, परळीहून आणली कच्ची लाईट आणि हे तर त्याचं म्हणजे ते वाढवून काय ट्रान्झॅक्शन केलंय, मुंबईला पोचली.
गेली पण का? हां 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 बापरे. मग तुमची लाईट जात जात नसेल मग जास्त?
नाही अजून ह्याचं इथं
इकडे आलं ना अजून कनेक्शन.
इकडं नाही आलं का?
हेला तेहतीस केवीचं सबस्टेशन लागतंय तेव्हा ती ऍडजस्ट होते.
अजून तर ते व्हायचं का क- करणार नाही?
हा, हे आजूबाजूचे अकरा अकरा केवीचे आहेत ना आजूबाजूचे,
नाही ती होत नाही इथं. ही जिल्ह्याच्या ठिकाणी जाणार,
हां हां हां
जिल्ह्याच्या ठिकाणी जाणार.
जिल्ह्याच्या ठिकाणी राहतं तेवीस के तेहतीस हो,
तेहतीस
हम्म.
फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्यात सध्याला नाही.
चाळीस एकर मध्ये येते.
हा मी मग असं बघितलं लाईट म्हणलं ते प याची वाटतं पहिले सप्ताहाची म्हटलं एवढं कशी असेल.
हे काय पोल बघा ना केवढं आहे.
हा ना.
लय लेबर लागली वाटते इथं काम गावातले.
गावातलं नाही आपलं धरसोड धरसोडवर गावातलं
नाही नाही एक एक शेतकरी ते प्र परमनंट करायला पाहिजे होते त्यांनी.
नाही करे त्यांना तसं हे केलं तर बोलणं केलं तर पण नाही म्हणलं आम्ही ती जिम्मेदारी घेत नाही, कारण मूळ कंपनीवाले अलगच आहे, ती बनविणाऱ्या कंपन्या पण अलग अलग आहेत ना.
आलं आलं हे कुत्रं कुठलं आलं?
आपलं तर
हे कोणतं आहे?
काय
ओळखत ओळखत नाही मला ते.
नाही नाही काय मग आलेलं आपल्या संग.
नाही नाही काय करीत नाही.
ते होय मग मोती
मग आपलं तर हा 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 हा
बरं मोठ्या ऊस ठेवला का एवढा?
काढायचं काय आता
काढायचा कशाला राहू दे आता, राहिला पंधरा वाडा
नाही इकडून गेलेला बघ ना आता सकाळी आल्यावर चक्कर मार.
कुणी कुणी गेला
ठीक आहे,
सगळं काढायचं का थोडा काढायचा?
दीड एक एकर काढावं म्हणतो सकाळी बघ ना.
तर बेन पाच हजार रुपये भाव होणार.
होणार
खतरा काय नाही का बसलं असला
ट्रॉलीत बस
कुठे ट्रॉली
पत्राला आहे का इथं खाली बसायचं पत्रा आहे का?
आहे का सांग? हां हां चालतंय.
चालेल ना?
काय इथं टाकी म्हैस बिस्किट आहे का?
हा इथं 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 या. नाही रोटत नाही इथं
अरे वा वा.
लाईट का पण चालू
सिंगल पीस
आपण लाईट पण लागली काय? अरे बापरे.
बैल काय निवांत हा आता नेला असं चलत बी नाही त्या आयला गोठ्या कोणाला चला येऊ
म्हशी दूध आहे का?
म्हशी
उन्हाळ्यात
ते बैल घालवायचं काम आहे.
ही गाभा गेली का नाही?
बारके गेले मी धक्का दिला.
हा कोण आता पुन्हा जाईलच की पुढचं.
ते गेले दोन महिने झाले.
ट्रॅक्टरला कवा पाळीला
अरे बाबा तू ती त्याला रान कटत नाही, मला माहिती लॉंग रूटला बसू वाटत.
दूध किती देतं? किती देते?
दूध नवीन येल्यावर दहा लिटर, आता सध्या तीन तीन लिटर देते, सकाळी तीन संध्याकाळी तीन.
आता सध्या? ओके, चांगलं आहे.
गेल्यावर दहा लिटर, दोन टायमाचे पाच पाच लिटर.
येल्यावर दहा लिटर.
हां हां.
आता सहा महिने झालं ना वासरू गेलं,
हो, हे वासू सहा महिने झालं काय?
सहा महिने
आमच्या वासराला एवढे एवढं पाहिजे ना.
हां
नाही पाना उशिरा घालते
पुन्हा डबल सोडतात का नाही
नाही.
हां हां.
रोजचं आपल्या इथून?
मग काय त्यांना प्युअर भेटतं मग.
प्युअर म्हणजे काय काय धार काढली ती तसंच जण.
जवळ आहे ना बेमळीन ते.
हां, हा रोज अपडाऊन करते ना, त्याच्यामुळे ते
हां हां, जातात देत असेल तर बरोबर आहे.
तुम्हाला मावशीला का
हां मनगटावणी साय येईल म्हणते, मनगटावणी साय.
हा घरचं देतो का?
हा आम्ही करतो ते आता
तिचा ताणच मिटला मग.
ताणच म्हटलं.
आपल्यासारखं थोडं सिटीला भेटतंय ओरिजिनल.
आम्हाला कसं भेटतं ओरिजिनल? आमच्याकडे बोलते ते इंजेक्शन, इंजेक्शन गाई आहे म्हशीला
हां,
दूध जास्त द्या म्हणून.
हा दूध जास्त ते इंजेक्शनाचं.
हम्म.
मला वाटतं ते युरिया बिरिया टाकता का त्यामध्ये? काहीतरी टाकता वाटतं ते मिल्क पावडर टाकता वाटतं, मिल्क पावडर.
नाही नाही नाही, मिल्क पावडर असते त्यांची, केमिकल म्हणजे पावडर असते ती.
कारण ते दूध एकदा जमीन पडलं ना, ते डाग तीन दिवस होते ते.
हां, ती सगळे औषध असतात ना त्या जनावराला, औषधाशिवाय काय नाही.
मी त्याच ओळखलं दूध. हम्म.
ह्यांना औषध काय नाही तसलं.
ते घरचे आहे ना, विकायचे असतं की लोक असे करतात ना.
हां.
सकाळी पुन्हा येऊ आपण इथं.
हम्म.
सकाळी म्हटलं पुन्हा.
येऊ की सकाळी.
त्यांना खायला आणलं काय?
ते खायला चालू धन्याची ते
हम्म. हे किती एकर आहे?
हा
चार एकर,
चार एकर काय? ह्याचे काय पर
पाच
चार पाच एकर.
काय त्याच्यामध्ये?
ऊस.
ऊस आहे का हा? आणि तिकडं
तिकडं आंबा.
आंब्याच्या बाजूला पण आहे ना एक?
ते आंब्याची बाग,
अं, ते आता उन्हाळ्यात खालीच असते ना रान.
नाही नाही, म्हणजे काय होतं काय असं म्हटलं आधी.
अं, ज्वारी, राजमा, सोयाबीन.
सोयाबीन, ज्वारी, सोयाबीन, हरभरा.
अरे वा, चांगलं आहे हो.
आता उन्हाळ्याचं पलटी करून ठेवलं नांगरून सगळं.
हम्म.
हा, जर मोकळा तयार करायचा म्हणलं कसं करायचं?
हा
मोकळा तयार करायचा म्हणल्यावर
पलटी करायचं.
या आधी वरला सापळा काढायचा का?
हा, ते चार नट खोलायचे, पलटी करायचं.
हा.
झालं का काय?
नाही.